आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर तालुक्यातील सोनोशी गावात भांडणं सुरू असताना काही वेळातच पोलीस पोहोचले. याचा राग मनात धरून सोनोशी गावचे उपसरपंच राजेंद्र तुकाराम सानप यांनी तालुका पोलिसांना शिवीगाळ आणि दमदाटी केल्यामुळे त्यांच्या विरोधात तालुका पोलीस ठाण्यात सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. सोनोशी गावात दोन गटात हाणामाऱ्या झाल्याचा कॉल संगमनेर तालुका पोलिसांना आला. तर दुसऱ्या तपासाच्या कामासाठी त्याच रस्त्यावरून संगमनेर तालुका पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक Solomon Satpute, head constable Shivaji Damale हे चालले होते. तर या ठिकाणी दोन गटात भांडणं सुरू असतानाच पोलिसांनी हस्तक्षेप केल्याचा राग आल्यामुळं आरोपी राजेंद्र तुकाराम सानप, नवनाथ सानप, राजेंद्र सानप आणि इतर दोन अनोळखी व्यक्तींनी पोलिसांनाच धक्काबुक्की केल्याचा प्रकार घडला. या प्रकरणात पोलीस उपनिरीक्षक सातपुते यांना त्रास जाणवू लागल्यामुळं त्यांना संगमनेर शहरातील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं गेलंय. Police head constable Shivaji Damale यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी राजेंद्र सानप, नवनाथ सानप आणि इतर दोन व्यक्तींविरोधात सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलाय. ज्या पोलिसांचं कर्तव्य कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखणे, त्यांनाच सोनोशी गावातील गावगुंडांनी धक्काबुक्की केल्यामुळं पोलिसांच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक देविदास ढोमणे यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल आशिष आरवडे करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.